रामकृष्ण हरी. भाविकांनो, 17 मार्च 2024 रोजी पंढरपुरात आपल्या पांडुरंगाच्या मूर्तीचे संरक्षण करण्यासाठी बुलेट प्रूफ काचेचे संरक्षण कवच करण्यात आले आहे. मग असे का करण्यात आले आहे? तर श्री विठ्ठल rukmini मंदिराचे जतन व संवर्धन करण्याचे काम सुरू आहे आणि मग ही कामे करत असताना विठ्ठलाच्या मूर्तीला कोणत्याही प्रकारचा धोका निर्माण होऊ नये यासाठी असे करण्यात आले आहे. विठुरायाच्या मूर्तीचे संवर्धन करण्यासाठी गर्भगृहातील ग्रेनाईट फरशी, चांदी काढण्यात येणार आहे. मग ग्रेनाईट काढताना त्याचे तुकडे मूर्तीवर उडू नये, मूर्तीचे धुळीपासून संरक्षण व्हावे, काळा पाषाण स्वच्छ करण्यासाठी स्टँड बाल्टिंग करण्यात येणार आहे. त्यामुळे विठुरायाच्या मूर्तीच्या संरक्षणासाठी बुलेट प्रूफ काचेचे संरक्षण कवच करण्यात आले आहे. आपल्या पंढरीच्या विठुरायाचे दर्शन घेण्यासाठी भाविकांची नेहमी गर्दी होते. रांगेत न जाता अनेकजण विठुरायाचे मुखदर्शन घेऊन येतात. पण आता मुखदर्शन वेळेत बदल करण्यात आला आहे. 15 मार्च शुक्रवारपासून विठुरायाचे दिवसातून 5 तास मुखदर्शन चालू राहील. इतर वेळी मुखदर्शन घेता येणार नाही. 5 वाजल्यापासून 11 वाजेपर्यंतच मुखदर्शन भाविकांना घेता येईल. श्री विठ्ठल मूर्ती संरक्षणासाठी आता बुलेट प्रूफ काच वापरण्यात येणार आहे. भाविकांना आता 45 दिवस पदस्पर्श दर्शन घेता येणार नसल्याचेही सांगण्यात आले आहे. आता पंढरपूरमध्ये 50 फुटांवरून विठुरायाचे दर्शन घ्यावे लागणार आहे. विठुरायाच्या मूर्तीचे जतन आणि संवर्धन व्हावे यासाठी विठुरायाच्या गर्भगृहातील ग्रेनाईट फरशी काढण्यात येणार आहे. यासाठी विठुरायाचे दर्शन व्यवस्थेमध्ये मोठे फेरबदल होण्याची शक्यता आहे. पुरातत्व विभागाच्या सल्ल्यानुसार विठुरायाच्या गर्भगृहातील ग्रेनाईट फरशी काढल्यावर श्री विठ्ठलाच्या मूर्तीचे जतन आणि संवर्धन करण्यास अधिक चालना मिळू शकते. त्यामुळे हे फरशी काढण्याचे काम सुरू आहे. आपल्या विठुरायाच्या रावळीचे 700 वर्षांपूर्वीचे रूप देण्याच्या विकास आराखड्याच्या कामांना सुरुवात झाली आहे. त्यामुळे आता जगद्गुरू संत तुकारामांच्या काळातील रावळी पुन्हा भाविकांना पाहायला मिळणार आहे. या कामाच्या पहिल्या टप्प्यात मंदिर मजबूतीकरणास सुरुवात करण्यात आली आहे. भाविकांनो, या संदर्भातील बातम्या विविध मराठी वर्तमानपत्रात प्रकाशित झालेल्या आहेत आणि त्या अनुषंगानेच ही इन्फॉर्मेशन मी तुम्हाला देत आहे. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.